सरक उठतो आरती.
मला बिस्किट पाहिजे. माझं बिस्किट कोणी खाल्लं?
लाईट ऑन कर.
ए कुठे चालला रे बिस्किट पुडा घेऊन? कुठे चाललाय? कुठे चाललाय? माझं बिस्किट इकडं आण ते बिस्किट आमचं आहे. इकडं आण, इकडं आण. आण दे बिस्किट पुडा. अर्धी किती ते कुठे चाललाय ते आता र? अर्धे ना बिस्किट पुडा. हे बघ, हे बघ तोंडात दे ना. आता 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 थांब, जाऊ दे ना त्याला. हा. हा.
सोडून दे रे.
अरे त्यात बिस्किट तरी आहेत का
ज्या जुन्या पद्धतींपासून व्हायरस मुक्ती, आला आहे लायझॉल शक्ती.
बाई
बघा? आहेत का काय बिस्किट?
कसलं येते काय झोप्यावर?
बिस्किट आहे ती का ह्यात?
आणि घट्ट सुद्धा आहे. लायझॉल शक्ती
पेढा.
तुलनेत करतो दुप्पट स्वच्छता, मारतो नाईन्टी
अगं बाई, तू बिस्किट पाहिजे मला सांग नाही दल तुला बिस्किटचा पुडा.
दमदार स्वच्छता शानदार.
हे जरा अखंड बिस्किट पुडा आणि ती काय करते बघू.
हे हे मम्मी.
नाही, मोकळ्या कागदाला खेळतय मग ते अं, पुड्यातल्या कागदाला काय, आपलं बिस्किटाला काय करेल बिस्किट?
फिफ्टी
आलं आलं तुला खर्चात येडू लागतंय आता. दल
याचा डायक्लोफेनॅक बाजूला घेतलेली आराम करतो आणि वेदनेपासून जलद सुटका करतो.
<laughs> आता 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 हा धरा. या बघ.
पंधरा ग्राम व्हॉलिमिन स्प्रेवर मिळवा पन्नास पर्सेंट जास्त मोफत.
हा थांब की आता.
मी मोटू आहे ना, म्हणून कोणी मला केअरच करत नाही.
हो की इथं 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 यायला यायला बिस्किट कुठनं फोडायचं रे? यायला पुडा कसा फोडायचा रे? हा धर धर,
बस.
घे ना पिल्लू, बिस्किट पुडा घे ना तू. आजीला बिस्किट घे आणि खा, तुला आवडतं ना? या बा, अय्या पडलं. हा हा दादी करते.
ते बघ ते बघ.
खूप भारी असतात. तुमच्या दोघांची जोडी तर एकदम उठून दिसली असती या कार्यक्रमात. बघा ना त्यांना फोन करून.
युएसबी.
फोडला का बिस्किट? बर धर, हे धर, मोकळा धर. बर धर, हा धर. हा घे. त्याला दोन बिस्किटापैकी कुठलं आवडतंय बघू.
हॅलो, हा, आज वटपौर्णिमा आहे.
हा मोकळा आवडतंय.
उपवास.
अरे देवा, बिस्किटच नाही ती लेकराला. अरे पांडुरंगा, अरे पांडुरंगा, बिस्किटच नाही ती.
तुम्ही पेन ड्राईव्ह बघा.
घ्या घ्या. या बघ, कुठं निघाला? कुठं निघाला?
भावाला.
अरे कुठं निघाला? अरे कुठं? मग काय करायचं त्याच?
माफ करा. तुला सांगितलं ना, हा, होय साहेब, त्याच गडबडीत होतो मी.
चाटतंय. अय.
तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, सगळं अरेंज केलंय मी. माणसं, मार्केटिंग, स्पॉन्सर आणि होर्डिंग बी लावलं. तुम्हाला जसा कार्यक्रम करायचा आहे ना तसाच होणार बघा साहेब.
हा, आता काय?
कौतुक कौतुक केवळ कौतुक.
हक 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 हक. अरे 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 अरे, काय करतोय? माझ्याकडे बघ, माझ्याकडे इकडं. पिलू पिलू.
कपडे खराब होणं
अय्यो, कसं बघतोय अग बाय. आता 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 आता
शाळेत सगळे मला छोटी छोटी म्हणून चिडवतात. तू कुठं छोटी आहे?
<laughs> कोण बघतंय ग?
थोडी मोठी आहे.
मिक्सरचा तर आवाज लयच येतो भर.
दुनिया आगे झुकेगी जब बॉडी की भाषा चमकेगी. डिक्सी स्कॉटन इसका कंफर्ट है बॉडी की भाषा.
चला चला बाबा, आता ह्याचा तर व्हिडिओ येतपर्यंतच बघा. आता बघूया सकाळचा व्हिडिओ सकाळ. बाय बाय तोपर्यंत.